नमस्कार, तुम्हा सर्वांना मराठी नूतन वर्षाच्या म्हणजेच गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. मराठी कालगणनेनुसार गुढीपाडव्याला नवीन वर्षाची सुरुवात होते आणि याच दिवशी शालिवाहन शक सुद्धा सुरू झालेला आहे. हिंदी जे सणसमारंभ आहे त्याच्यामध्ये शालिवाहन शकाला अत्यंत अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. एरवी आपल्या दिनचर्येमध्ये आपण इंग्रजी कॅलेंडरच्या माध्यमातून आपली इतर कामं करत असतो, आपली दिनचर्या त्या माध्यमातून होत असते. परंतु हिंदू सणसमारंभ जी आहेत ती शक्यतो शालिवाहन शक या कालगणनेनुसार केली जातात. शालिवाहनाने शकांवरती केलेल्या विजयाचं प्रतीक म्हणून शालिवाहन शक सुरू करण्यात आल्याचं तत्कालीन मुलखामध्ये याचं आयोजन करण्याचं म्हणलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय आहे शालिवाहन शक आणि गुढीपाडवा काय आहे, त्याचं महत्त्व काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. 2000 वर्षापूर्वी उत्तर भारतात सातत्याने परकीय टोळ्यांचं आक्रमण व्हायचे. याच परकीय टोळ्यांपैकी एक असलेल्या शकाने तत्कालीन सातवाहन साम्राज्यावरती हल्ला केला. सातवाहनातील सर्वात श्रेष्ठ राजा म्हणून गौतमी सातकर्णी यांचं नाव घेतलं जातं. गौतमी पुत्रांनी शकांचा पराभव केला आणि त्या वेळेपासूनच शालिवाहन शक ही कालगणना सुरू झाली. गौतमी पुत्रांनी या शक राजाचा हल्ला परतवून लावला आणि त्याचा युद्धामध्ये पराभव केला. हे वर्ष होतं इसवी सन 78. आत्ताच्या नाशिक परिसरात हे युद्ध लढलं गेलं. सातवाहनांच्या साम्राज्याची राजधानी होती पैठण. महाराष्ट्राचं सुवर्णयुग असंही या तत्कालीन वैभवशाली पैठण नगरीचं वर्णन केलं जातं. म्हणजेच गौतमी पुत्रांनी इसवी सन 78 मध्ये शक ही कालगणना सुरू केल्याचं बोललं जातं. आता आपण गुढीपाडवा आणि त्याचं महत्त्व समजून घेऊया. गुढीपाडवा हा हिंदूमधील एक महत्त्वाचा सण आहे. महाराष्ट्रामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन वर्षाची सुरुवात केली जाते आणि याच दिवशी शालिवाहन शक सुद्धा सुरू झालेला आहे. हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्रशुद्ध प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. या दिवशी दारोदारी गुढी उभारून त्या गुढीचं स्वागत केलं जातं, नवीन वर्षाचं स्वागत केलं जातं आणि हे गुढी एक विजयाचं प्रतीक म्हणून सुद्धा या गोष्टीकडे, या गुढीकडं पाहिलं जातं. या दिवशी नवीन व्यवसाय किंवा नवीन काहीतरी गोष्टीचा प्रारंभ करण्यासाठी या दिवसाची निवड केली जाते, कारण 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून या दिवसाकडं पाहिलं जातं. त्यामुळं नवीन काही प्रारंभ करायचा असेल, गाडी खरेदी असेल, सोने खरेदी असेल तर या दिवशी आवर्जून केली जाते. चैत्रशुद्ध प्रतिपदेला लवकर उठतात, स्नान करतात आणि सूर्योदयानंतर ही गुढी उभारतात. या दिवशी महाराष्ट्रात लोक घराच्या प्रवेशद्वारी उंचावर गुढी उभारतात. उंच बांबूच्या काडीला कडुनिंबाची डहाळी, कडीच्या काठीच्या वरच्या टोकाला रेशमी वस्त्र अथवा साडी गुंडाळतात. फुलांचा हार आणि साखरेची गाडी बांधून त्यावर तांब्याचे किंवा धातूचे भांडे बसविले जाते. गुढीचा बांबू पाटावरती उभा केला जातो. त्यावरती गुढी दारामध्ये उंच गच्चीवर उभारली जाते. गुढीला गंध, फुले, अक्षदा वाहिल्या जातात आणि निरंजन लावून उदबत्ती, कुंकू, फुले वाहून गुढीला नैवेद्य दाखवून त्याची पूजा केली जाते. तर संध्याकाळी परत एकदा या गुढीची पूजा करून तिला उतरवलं जातं. गुढीपाडव्याच्या दिवशी एकमेकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा अशा शुभेच्छा देखील दिल्या जातात. चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस कर्नाटक आणि आंध्र प्रदेश अशा गौतमीपुत्राची सत्ता असलेल्या राज्यात स्वातंत्र्यप्राप्तीचा आनंद झाल्यामुळे विजय दिन म्हणून संवत्सर पाडवो वा उगादी अशा वेगवेगळ्या नावांनी व वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात येतो. प्रामुख्याने महाराष्ट्रात यालाच गुढीपाडवा असं संबोधलं जातं. तर सिंधी लोक या उत्सवाला चेटीचंड असा उत्सव म्हणून संबोधतात. आता गुढीपाडवा हा का साजरी केला जातो आणि कधीपासून साजरी केला जातो याविषयीच्या काही आख्यायिका आहेत. त्या आख्यायिका कोणकोणत्या आहेत ते थोडक्यात समजून घेऊया. पहिली आख्यायिका की ब्रह्मदेवानी याच दिवशी विश्वाची निर्मिती केली होती म्हणून या दिवशी गुढी उभारली जाते. दुसरी आख्यायिका, प्रभू श्रीराम हे 14 वर्षाचा वनवास संपवून रावणाचा पराभव करून याच दिवशी त्यांनी अयोध्येमध्ये प्रवेश केला होता आणि त्यांच्या स्वागतासाठी घरोघरी नागरिकांनी गुढी उभारून त्यांचं स्वागत केलं म्हणून या दिवशी गुढीपाडवा साजरी केला जातो. अशा काही आख्यायिका या गुढी उभारण्यासंदर्भातल्या आहेत, परंतु नेमकी गुढी कधीपासून आणि का उभारली जाते याविषयी कोणताही ऐतिहासिक पुरावा अद्याप मिळालेला नाही. गुढी या शब्दाची उकल करायची ठरवल्यास तेलुगू भाषेमध्ये गुढी याचा अर्थ लाकूड किंवा काठी असा होतो. त्याला तोरण देखील म्हणलं जातं. खरं तर गुढीपाडवा हा सण आरोग्याच्या दृष्टीने देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. या दिवशी ज्यावेळेस गुढी उभारली जाते त्यावेळेस चिंच, डाळ, गूळ, हिंग, मिरे, ओवा याचं मिश्रण करून हा पदार्थ खायला दिला जातो. ज्यावेळेस गुढी सकाळी उभारली जाते त्यावेळेस हे मिश्रण खायला दिलं जातं आणि या मिश्रणामागचं कारण किंवा या मिश्रणाच्या पाठीमागचं आरोग्यविषयक कारण हे तेवढंच महत्त्वाचं आहे. पचनक्रिया सुधारणे, पित्तनाश करणे, त्वचारोग बरा करणे, धान्यातील कीड थांबवणे अशी अनेक औषधी गुण या कडुलिंबाच्या अंगी असतात आणि त्यामुळेच पचनक्रिया सुधारण्यासाठी आणि त्वचारोग बरा करण्यासाठी हे मिश्रण सकाळी सकाळी गुढीपाडव्याच्या दिवशी प्रसाद म्हणून खायला दिलं जातं. आता आपण बघूया की गुढीपाडव्याच्या निमित्ताने किंवा गुढीपाडव्या संदर्भामध्ये महाराष्ट्र साहित्यामध्ये, संतांच्या साहित्यामध्ये त्यांच्याविषयी काही लिहिलं गेलं आहे का? संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर यांनी त्यांच्या ज्ञानेश्वरीच्या अध्यायामध्ये त्यांच्या काही ओव्या आहेत ज्याच्यामध्ये गुढीचा उल्लेख केलेला सापडतो. त्या ओव्या आहेत ज्ञानेश्वरी अध्याय 6 आणि 14 मध्ये अधर्माची अवधी तोडी, दोषांची लिहिली फोडी, सज्जनांकरवी गुढी सुखाची उभवी.
एके संन्याशी आणि योगी, ऐसी एकवाक्यतेचे दगी, गुढी उभविली अनेगी शास्त्रांतरी. माझी अवसरी ते फेडी, विजयाचे सांगे गुढी, एरू जीवी म्हणे सांडी गोठीया. असा संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीमध्ये गुढीचा उल्लेख केलेला आढळून येतो. संत एकनाथांच्या अभंगामध्ये देखील गुढी हा शब्द वारंवार आलेला आहे. संत एकनाथ हर्षाची उभवी गुढी, ज्ञातेपणाची, भक्ती साम्राज्य, यशाची, रामराज्याची रोकडी, भक्तीची, जैताची, वैराग्याची, भावार्थाची, स्वानंदाची, सायुज्याची, निजधर्माची इत्यादींच्या गुढ्याची रूपकं संत एकनाथ यांनी त्यांच्या अभंगामध्ये, त्यांच्या काव्यामध्ये वारंवार उच्चारलेली आहेत. अर्वाचीन साहित्यामध्ये देखील बहिणाबाई चौधरी यांनी त्यांच्या कवितेमध्ये गुढीचा उल्लेख केलेला आढळतो. त्या म्हणतात, गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाचं देणं सोडा मनातली आडी. गेलं साली गेली आडी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरावरी लोभ वाढवा वाढवा. तर अशा प्रकारे बहिणाबाई चौधरी यांनी देखील त्यांच्या कवितेमध्ये गुढीचं वर्णन केलेलं आढळून येतं. तर ही होती गुढीपाडव्याची आणि शालिवाहन शक या विषयीची माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि ही माहिती इतरांपर्यंतही पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.